हा बघा, हे मरळ म्हणून मरळ आणि वामट ही थाळीची किंमत आहे. 5-6 पीस मोठे येते. समजा 2 कडकची पीस, 2 भाकरी. मध्ये दाखवापुरतं नाही.
हा हा
मी आपल्याला पहिल्यापासून आवड आहे की, कारण की आपली परिस्थिती पहिली गोर गरीबच आहे.
हा, बरोबर आहे.
आम्हाला एका टायमाला जेवण सुद्धा नव्हतं म्हणून.
आमच्या मुलानं रोडवर मासे विकलेले आहेत.
मित्रांनो, अक्षरशः सुरुवातीला ज्यावेळेस आम्ही आपल्या हॉटेल नव्हतं त्या टायमाला आम्हाला रिक्षा सुद्धा लोक घेत नव्हते.
हा, असं आहे का?
हा, कारण की कसं कपड्याचा वास येतो ना आमच्या. एकदम घरगुती पद्धतीनं रस्सा या बघा, एकदम नंबर एक हे. एकदम दोन
हा, ही क्वालिटी.
नाही म्हणलं का दिवसाचे 300 किलो 250 किलो मच्छी रोज लागते आपल्याला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं फूड ब्लॉगच्या या विशेष भागामध्ये. तर मित्रांनो, आपण बरेचसे व्हिडिओ पाहितले, बरेचसे हॉटेल पाहितले, ज्या हॉटेलच्या बाहेर असे तुम्हाला बोकडं लटकलेले दिसत होते. आणि आजचं जे हॉटेल आहे विशेष म्हणजे, तर तुम्ही पाठीमागं पाहितलंय हॉटेल भोईराज. सध्या इन्स्टावर या हॉटेलने धुमाकूळ घातलेला आहे मित्रांनो. जसं की ढवारा मटणाचा ट्रेंड आहे, तसाच सध्या हॉटेल भोईराजचा महाराष्ट्रामध्ये ट्रेंड आहे. आणि तुम्ही जर इथं पाहितलं तर इकडं तुम्ही इकडं पाहू शकता, इथं बाहेर हॉटेलचे हौद बनवलेला आहे आणि या हौदामध्ये ताजे फ्रेश मासे तुम्हाला या हॉटेलमध्ये जेवायला भेटतात. जे माशाचे प्रकार आहेत, जसे ज्यांना आवडतात मासे तशाच प्रकारचे मासे इथं तुम्हाला भेटतात. माशाचे वेगवेगळे प्रकार तुम्हाला थाळीचे प्रकार इथं पाहायला भेटतात. पाहूया या हॉटेलची काय खासियत आहे, नेमकं एवढी गर्दी इथं का असते. हे जे हॉटेल आहे परळी बीड मार्गावरती उपळी फाटा या ठिकाणी आहे. पाहूया या हॉटेलची काय खासियत आहे, तर चला पाहूया. तर मित्रांनो, ज्या हॉटेल भोईराजला आपण आलोत, जे तुम्ही इन्स्टावर व्हिडिओ पाहता तर ते व्हिडिओ ह्यांचे असतात, जे की इन्स्टावर सध्या एकदम धुमाकूळ घातलेला आहे. आपण जर इन्स्टावर जर सर्च केलं कुठलंही नॉनव्हेज जेवण तर पहिला हॉटेल भोईराजचा व्हिडिओ येतो. जसं की ढवारा ट्रेन सध्या चालू आहे, जे हॉटेलच्या बाहेर जसे बोकडं लटकलेले असतात तिथं इथं जर बघितलं ह्यांच्या हॉटेलच्या बाहेर तुम्हाला मासे दिसतात. तर हे ते सर आहेत, आपण त्यांच्याकडून सविस्तर माहिती पाहूया. नमस्कार सर.
नमस्कार.
तर प्रथमतः तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती.
नमस्कार.
आपला परिचय द्या आपल्या प्रेक्षकांना.
<clears throat> मी लखन कचरे, हॉटेल भोईराजचं सर्व सर्व. तर आज सर आलेले आहेत भेट घेण्यासाठी, तर त्यांना मी काय आपले मच्छीचे दाखवतो आयटम, समजा कोणते कोणते भेटते. तर चला दाखवतो तुम्हाला कोणते कोणते मच्छी. हा काय हे आपल्या हॉटेलवर सर्वात बेस्ट, सगळ्यात नंबर एक खायला म्हणजे कोळंबी, झिंगा म्हणतात काही लोक, कोळंबी, त्याला बरेच काही नाव आहेत, प्राउन्स म्हणतात, कोणी टायगर म्हणते. आणि त्याच प्रकारे मच्छी म्हणल्यावर चिलापी मच्छी एकदम जिवंत आणि एकदम फ्रेश चिलापी असते आपल्यापाशी. तर अजून दुसरे काही मासे असतात, कतला असते, रव आहे, चिलापी आहे, समजा मरळ आहे, वामट आहे.
हा हा हा
कमीत कमी 10 ते 12 प्रकारचे आपल्यापाशी मच्छी खायला भेटते.
बर, तर सर आम्हाला सांगा की तुमचं एवढ्या रोडच हॉटेल आहे.
हा
सध्या महाराष्ट्रामध्ये बऱ्याच हॉटेलमध्ये आपण जर गेलो तर आपल्याला असे बोकडं लटकलेले बाहेर आढळतात आणि ढवारा मटण म्हणून असा ट्रेंड आहे.
हो,
तर तुमच्या डोक्यामध्ये अशी संकल्पना कशी आली की तुम्ही हे मासे सुरुवात करावे आणि आपल्या हॉटेलमध्ये मासे चालते?
हा, 100%. मी सुरुवातीला एक छोटीशी दुकान होती माझी, अशी झाडाखाली मच्छी विकत बसत होतो.
हा
तर त्या टायमाला माझे 50 किलो मच्छी विकत होती.
हा
तर त्याच्यामधले 10-20 किलोचे कस्टमर जे यायचे रोडनं जाणार येणारे, तर त्याच्यामधले 10-20 किलो मच्छी समजा अर्धी विकायची.
हा हा
त्याच्यामधले लोक काय म्हणायचे की बाबा इथं हॉटेल कुठेही चांगलं बनवायला, मग हा, तर ती मच्छी हॉटेलवर बनवायला घेऊन जात होते माझ्याकडून.
हा, की म्हणजे ही मच्छी आपल्या त्या हॉटेलमध्ये बनवता येईल. हा हा
मग तसंच विचार आला माझ्या डोक्यात की बाबा काही लोक मच्छी घरी घेऊन जातात, काही लोक हॉटेलवर घेऊन जातात.
हा हा
मग आपण एक छोटीशी हॉटेल टाकलो, आपली काही मच्छी आपल्या हॉटेलवर जाईल आणि काही लोक समजा फॅमिलीला खायला घरी नेतील.
हा हा
तर ह्या हिशोबाने मी हॉटेल टाकली.
हा हा बर
तर आज योगायोग तुमच्या आशीर्वादाने, देवाच्या आशीर्वादाने मी प्लस पॉईंट झालो म्हणायचं.
बर,
तर आज कमीत कमी आपल्या हॉटेलवर 300 किलो मच्छी जाते.
300 किलो.
हो
तर सर आम्हाला सांगा की बऱ्याच लोकांना, काही लोकांना माशाचे प्रकार माहीत नसतात. मासे तर आवडतात खायला, पण काही माशामध्ये काटे असतात, काही माशामध्ये काटे नसतात.
हो हो हो.
तर आपल्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे मासे थाळीमध्ये भेटतात?
आपल्यापाशी कमसे कम 10 प्रकारची मच्छी खायला भेटती.
बर
तर मोठ्याले मासे असतात, काही बारीक असतात, काही गावरान मासे असतात.
बर
तर कस्टमरनं जर समजा म्हणलं आम्हाला बिना काट्याची मच्छी पाहिजे, त्याच्यामध्ये चिलापी आली, 5-5 किलोचे 10-10 किलोचे मोठ्याले मासे आले, त्याला पण कमी काटे असतात.
हा हा बर हा.
हा, आणि सगळ्यात भारी खायचं म्हणलं कोळंबी, त्याला काहीच काटा नसतो.
तर प्रेक्षकांनो, आता आपण त्यांच्या हॉटेलमध्ये एंट्री करूया. हॉटेलच्या किचनमध्ये काय तुम्हाला शिस्त आहे ते आपण दाखवणार आहोत. जसं की आपण नॉनव्हेजचे हॉटेल बरेचसे पाहितले, त्यामध्ये तुम्हाला अशा बोकडाच्या मटणाच्या थाळ्या आपण पाहितल्या. आज आपण एक युनिक व्हिडिओ पाहणार आहोत ज्यामध्ये तुम्हाला माशाचे वेगवेगळे प्रकार खायला भेटणार आहेत. जे मच्छी प्रेमी आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मित्रांनो एकदम भारी आहे. ज्यांना मच्छी खूप आवडते त्यांच्यासाठी तुम्ही ह्या हॉटेलला जर व्हिजिट जर केली तर तुम्हाला नक्कीच या माशाचे प्रकार आवडणार आहेत. तर चला पाहूया यांच्या हॉटेलमधली कशी मच्छी कशा प्रकारची भेटती. चला
मित्रांनो, ह्यो भांड म्हणजे स्पेशल आपला मच्छीचा रस्सा आहे, स्पेशल मुंडीचा रस्सा म्हणते त्याला. तर पाहू शकता तुम्ही मच्छीचा रस्सा कशा प्रकारे, एकदम घरगुती पद्धतीनं रस्सा आहे. बघा, एकदम नंबर एक, एकदम झणझणीत रस्सा.
तर मित्रांनो, सध्या आपण हॉटेल भोईराज मध्ये आहोत आणि आपण पाहिलं की मच्छी जर खायची म्हणलं तर आपल्याला येरमाळ्याला पहिलं जावं लागत होतं किंवा मच्छी म्हणलं तर लोकांच्या डोक्यामध्ये असं असायचं की येरमाळा आणि भिगवणची मच्छी.
हो.
तर आता सध्या महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा आपल्या बीड जिल्ह्यामध्ये जर मच्छी जर खायची असेल तर कुणाला जरी विचारलं तर लोक सहज म्हणतात हॉटेल भोईराजला जा, एक नंबर मच्छी भेटते.
हो.
तर आपण या हॉटेल भोईराजला सध्या आलेलो आहोत आणि इथं जर तुम्ही पाहिलं तर आपल्याला चार प्रकारच्या थाळ्या दिसतात. तर आपण सरांकडून माहिती घेऊया की या थाळ्याची प्राइस काय आहे आणि कोणत्या थाळीमध्ये काय काय भेटतं. तर चला पाहूया. तर सर, आम्हाला सांगा की आपल्याकडे ह्या चार प्रकारच्या थाळ्या आहेत, तर कोणत्या कोणत्या प्रकारच्या थाळ्या आहेत चार?
आपल्यापाशी <clears throat> ही थाळी जी आहे का, ही थाळी स्पेशल आपल्या हॉटेल भोईराजची 160 रुपयामध्ये.
हा.
2 पीस भाजीतले येतात, 2 कडकचे येतात, 2 भाकरी आणि समजा एक राईसची वाटी.
हा.
फक्त 160 रुपये किंमत आहे या थाळीची.
हा हा.
आणि त्याच प्रकारचे 5-5 किलोचे 10-10 किलोचे मोठाले मासे खायचे असतील तर या थाळीची किंमत आहे फक्त 200 रुपये. मोठाले मासे 2 पीस येतात, 2 कडक येतात, समजा तेच सिस्टम आहे.
बर.
आणि अजून त्याच्यापेक्षा भारी जर थाळी खायची असेल तर 300 रुपयावाली थाळी.
हा हा. बर.
हा बघा, हे मरळ म्हणून, मरळ आणि वामट ही थाळीची किंमत आहे 5-6 पीस मोठाले येतात, समजा 2 कडकची पीस 2 भाकरी, त्या थाळीची किंमत आहे 300 रुपये.
बर. हा. हा. बर.
आणि ह्याच्यापेक्षा अजून जर भारीतली खायची असेल तर त्याला म्हणतात मग कोळंबी मोठाले झिंगी.
बर. हा.
हे थाळीची कमसे कम 6 ते 7 पीस येते, तर ह्या थाळीची किंमत आहे बरोबर 400 रुपये.
हा. बर.
तर ह्या आपल्या एकूण अशा थाळी आहेत.
बर. तर सर, अजून एक महत्वाचं की तुमच्याकडे हे आपण चार प्रकारच्या थाळ्या पाहितल्या, पण यामध्ये कसं असतंय, आता एखादा व्यक्ती जेव्हा आला, ही थाळीमधलं सगळं संपलं, त्यानंतर आपल्याकडे यामध्ये काय दिलं जातं परत?
हो. हा हा, तर त्याच्यामध्ये आपण पीस सोडून समजा पीस आणि भाकरी, भाकर बी जर एक्स्ट्रा घ्यायची असली तरी आपल्या 20 रुपयाला भाकर आहे.
हा, भाकरीचा चार्ज आपण लावतो थाळ्याच्या किमतीच्या नंतर.
हो, लावतो लावतो. हो.
बर. अजून एक महत्वाचं,
आणि रस्सा हे तर समजा अनलिमिटेड असतो.
रस्सा अनलिमिटेड आणि त्यासोबत राईस.
हा, राईस आहे.
बर. तर कसं आहे की सध्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघितलं बऱ्याच ठिकाणी ढवारा मटण आहे.
हो हो हो.
आता एखादा व्यक्ती आला, त्यांना मटण जर खायची इच्छा झाली, तुमच्याकडे मटण वगैरे भेटतं का?
हा, नाही, मटन नाही भेटत आपल्यापाशी, पण चिकन भेटतो बघा.
चिकन.
आणि मटन जर खायची इच्छा झाली तर ते समजा बाहेरून घेऊन येऊ शकतात आपल्यापाशी बनवायला.
हा. बर, तुमच्या इकडे बाहेरून आणलेलं सध्या बनवून तुम्ही देऊ शकता.
हो, देऊ शकतो, मटन देऊ शकतो आपण, फक्त मच्छी बनवून देत नाहीत आपण.
बर. बर. या चार थाळ्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे अजून दुसरं काय भेटतं? हा, म्हणजे माशामध्ये.
हा हा, मच्छीमध्ये का?
माशामध्ये. हा.
मच्छीमध्ये अजून आपल्यापाशी कतला सोडून मोठा सुपर आहे, पण अजून राहू मच्छी आहे, अजून दुसरे 2-4 मच्छी आहेत प्रकारचे समजा बारीक छोटे छोटे गावरान मच्छी आहेत.
हा. बर. बर.
हे कसं आहे माहिती का, सुरुवातीला मी ज्यावेळेस मच्छी धरायचो आणि इथं रोडच्या कडीला एका झाडाखाली मच्छी विकत बसत होतो मी, तर त्या टायमाला माझी 50 एक किलो मच्छी विकत होती.
हा. बर. हा.
तर कमीत कमी त्याच्यामधले अर्धी मच्छी काय घरी जायची, लोक खायला न्यायची, आणि अर्धी मच्छी समजा हॉटेलवर न्यायची.
बर.
तर अर्धे लोक मला विचारायचे की लखन भाऊ हॉटेल कोणतं चांगलं आहे जेवायसाठी, म्हणजे जेणेकरून आम्ही मच्छी बनवायला न्यावा.
हा हा. हा.
तर मग मी असं सांगत सांगत एक दिवस माझ्या डोक्यात विचार आला की बाबा असं समजा दुसऱ्याच्या हॉटेलचं नाव सांगण्यापेक्षा समजा आपणच एक छोटीशी हॉटेल टाकली तर आपण अजून थोडं फायद्यात राहतो.
हा. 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 बर.
तर त्या हिशोबानं मग मी छोटीशी जागा घेतली आणि समजा हॉटेल टाकलं.
बर.
तर समजा आज प्लस पॉईंट आहे म्हणायचं, चालायला लागली आपली हॉटेल.
किती किती वर्ष झाले आपलं हॉटेल सुरू होऊन?
वर्ष नाही झालं, फक्त 7 महिने झाले.
7 महिन्यामध्ये एवढी प्रगती?
हो, 7 महिन्यामध्ये कमसे कम नाही म्हणलं का दिवसाचे 300 किलो 250 किलो मच्छी रोज लागते आपल्याला.
बर. बर. आणि अजून एक महत्वाचं की तुमचा हे जे ऍड्रेस आहे प्रॉपर आपला कुठे आहे प्रॉपर?
हा, प्रॉपर ऍड्रेस इकडं बीड कडून तुम्ही परळीकडे जात असताना किंवा परळीकडून बीडकडे जात असताना परळी आणि बीडच्या एकदम मध्यभागी आहे म्हणायचं आपलं हॉटेल.
बर.
तेलगाव आणि वडवणी दोन असे शहर आहेत, त्या शहराच्या दोन्ही मध्यभागी, मग ते बीड परळी हायवे उपळी फाटा, आपला उपळी फाटा स्टॉप आहे म्हणायचं.
हा. बर. बर. याचा टायमिंग काय असतो?
हा, टायमिंग होय सकाळी 10:30 ते संध्याकाळी 11. हो, 11 वाजेपर्यंत.
10:30 ते संध्याकाळी 11. आणि आपलं हॉटेल कधी सुरू असते? म्हणजे एखादा असा वार असतो, कधी बंद असतं?
हो हो, आपला एक दिवस बंद असतो, फक्त शनिवारी बंद असतो हॉटेल, नाही ते हो एनी टाइम चालू असतो.
बर, शनिवार. बर. तुमच्याकडं समजा असा एखाद्याचा ग्रुप आला तर किती लोकांना वन टाइम तुम्ही जेवण देऊ शकता?
हा,
एखादा असा जर ग्रुप जर मोठा आला तर
60 ते 70 माणसाला जेवण देऊ शकतो आपण वन टाइम.
60 ते 70 लोकांना वन टाइम
हो, ते बी अवघ्या 15 मिनिटाच्या आत.
15 मिनिटाच्या आत.
हो, 15 मिनिटाच्या आत 70 माणसांना जेवण लावू शकतो आपण.
बर. तर आपल्याकडं आपण बाहेर बघितलं जसं की हॉटेलच्या बाहेर आपलं कंदुरी मटण शिजत असतं, तसंच तुमचं तिथं पातेलं आहे, त्या पातेल्यामध्ये काय असतं नेमकं?
हो हो हो, त्याच प्रकारे आपण मच्छी रस्सा बनवतो. समजा मच्छी 2-2 3-3 क्विंटल मच्छी आम्ही कट करतो, त्याच्या ज्या मुंड्या असतात का, हा 3 क्विंटल मच्छी कट करतो आम्ही सकाळूनच समजा.
हा, 2-3 क्विंटलची. हा
तर त्याच्या ज्या मुंड्या असतात त्या मुंडीचा स्पेशल रस्सा बनवतो आम्ही.
हा, मुंडी रस्सा स्पेशल.
हा, मुंडी रस्सा एक नंबर, एकदम भारी होते.
बर. हो. तर त्याचं काय सिक्रेट वगैरे काय काय सांगतात?
आता सिक्रेट आहे आमचं थोडं आमच्या, हा घरगुती मसाले सगळे.
म्हणजे घरगुती मसाले यूज करता का बाहेरचे? कसं सगळे घरगुती
हो, आमच्या टोटल आमच्या कोळी पद्धतीने बनवत होतो आम्ही भाज्या.
कोळी पद्धतीने. बर. तर माशामध्ये काही असे कोळंबी वगैरे ते प्रकार असतात ते आपल्याकडं?
हो हो, आहे ना, कोळंबी असते समजा. पाठीमाग खेकडा चालू केला, पण खेकडा आता सध्या बंद केला आपण.
बर.
हा,
खेकडा आपल्याकडे समजा कधी अवेलेबल होऊ शकतो?
नाही आता अवेलेबल नाही होणार, कारण की सुरुवातीला आपण खेकडा चालू केला, त्या काही कारणानुसार बंद केला ते.
बर. बर. तर अजून एक महत्वाचं की सध्या तुम्ही इंस्टामध्ये म्हणजे धुमाकूळ घातलेला आहे, जसं की महाराष्ट्रामध्ये काही गोष्टी असतात इंस्टावर व्हायरल होतात, तसं हॉटेल भोईराज कधी जर आपण असं सहज जर एखादा व्हिडिओ बघायला गेलो तर तुमचा व्हिडिओ तिथं दिसतो.
हा, हो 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 तर हो
आणि एक व्हिडिओ तुमचा असा व्हायरल झालेला आहे, त्यामध्ये एक मतिमंद व्यक्ती आहे आणि त्या व्यक्तीला तुम्ही जीव घातलेला आहे.
हो हो,
तर त्यावेळेस काय अशी संकल्पना होती की तुमच्या काय डोक्यामध्ये वाटलं की ह्या व्यक्तीला आपण जीव घालावं?
नाही, त्या दिवशी मी असं हॉटेल समोर बाहेर बसलो होतो आणि एक व्यक्ती समजा इथून चालत चालत जात होता आणि थोडा मंदबुद्धीचा होता.
हा हा
तर मला असं वाटलं त्याच्या चेहऱ्याकडे बघून किंवा ह्याला भूक लागली असेल.
हा हा
मी काय केलं, त्याला समजा आणलं, जेवण चारलं, त्याला भूक लागली होती.
हा हा
आणि हे समजा व्हिडिओ मध्ये दाखवापुरतं नाहीये, मी आपल्याला पहिल्यापासून आवड आहे की कारण की आपली परिस्थिती पहिली गरीबच आहे, आम्हाला एका टायमाला जेवण सुद्धा नव्हतं, म्हणून आपण समोरच्याची परिस्थिती जाणून घेतो.
हा हा हा, बरोबर आहे. हा
आणि प्लस पॉईंट अजून एक सांगतो, आपल्या हे तालुक्याला किंवा जिल्ह्याला कोणताही गोरगरीब माणूस असो त्याला आपल्या हॉटेलवर जेवण फ्री मध्ये.
हा हा, जे गोरगरीब असन एखादा व्यक्ती तुमच्याकडे आला तर त्यांना तुम्ही फ्री जेवण देता.
हो, 100%. हो हो, त्याला फ्री.
बर.
तर त्यावेळेसचे काय फिलिंग होते, असं तुम्हाला काय वाटलं फिलिंग तुमच्या?
हा, त्यावेळेस समजा त्या माणसाला जेवण आपण चारलं तर त्याचं मन एवढं शांत झालं होतं की अक्षरशः मला समोर काहीच दिसत नव्हतं, फक्त त्याची भूकच दिसली होती.
हा हा हा, बर, तुम्ही बोलता बोलता एक किस्सा सांगितला की ते व्यक्ती इथून गेल्याच्या नंतरही तुम्ही त्याची चौकशी काय सांगता?
हो हो हो, ते एक अजून ज्यावेळेस तो व्यक्ती माझ्या हॉटेलवर आला त्यावेळेस माझ्या हॉटेलवर एकही कस्टमर होता, फक्त 3 माणसं जेवत होते.
हा हा
तर त्या टायमाला ते जेवून इथून गेलं, समजा 1 किलोमीटर बी गेलं नसेल, 1 किलोमीटरच्या अंतरावर गेलं, त्या टायमाला ते गेला असेल तेव्हा आपली हॉटेलवर एवढी गर्दी झाली की अक्षरशः 10 ते 15 माणसं वेटिंगला बसले होते.
हा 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 हा, अरे बापरे. तर त्यामुळं
तर म्हणजे ते असं समजायचं की बाबा त्याच्या पायावर लक्ष्मी होती आणि गोरगरिबांना जेवण तुम्ही पण चारा.
हा
जर तुम्हाला कोणी गोरगरीब माणूस चालताना जाताना फिरताना दिसला तुम्ही पण अवश्य नक्की मदत करा, तुम्हाला देऊ 1% नाही पण कमसे कम 100% फळ देते बा, 100%.
बर बर बर, आपल्याकडे जे मासे भेटतात ते मासे तुम्ही कुठून कसं काय माशाचं?
हा, हे मच्छी आमच्यापाशी तळे आहेत, तर स्वतः मासे धरतो आम्ही, स्वतः मासे धरतो, म्हणजे आपले पोरं मासे धरतात, आम्ही आणतो, बनवतो, विकतो, सगळं A to Z इथून तिथून सगळं स्वतःच.
हा हा हा, म्हणजे मच्छी तुम्ही बाहेर विक्री आणत नाहीत, म्हणजे स्वतः पकडायचे,
नाही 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 तसं काय नाही. हो, स्वतः मासे धरायचे, आणायचे, बनवायचे, विकायचे आणि खाऊ घालायचे.
बनवायला सध्या तुम्ही स्वतःच बनवता.
हो, स्वतःच बनवतो.
तर मित्रांनो, हे होते हॉटेल भोईराजचे सर. तर त्यांच्या हॉटेलमध्ये जे आपण थाळ्याचे प्रकार पाहिले, त्यांच्याकडून सध्या जे इंस्टाग्रामला व्हिडिओ पडतात त्याच्या व्हायरलच्या मागची सत्यता आपण पाहिली. तर आता आपण त्यांच्या थाळीची टेस्ट पाहणार आहोत. बऱ्याच दिवसापासून आपण पण त्यांचं नाव ऐकतो, आपण बऱ्याच ठिकाणी व्हिजिट करतो, कुठल्या जेवणाचे प्रकार कसे आहेत, कशी क्वांटिटी असते, क्वालिटी कशी असते. तर आज आपण हॉटेल भोईराजची टेस्ट घेणार आहोत. तर ती टेस्ट घेऊ आणि तुम्हाला सांगतो नंतर टेस्ट कशी आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा मित्रांनो. चला, तर जे महाराष्ट्रामधले मच्छी प्रेमी आहेत त्यांच्यासाठी काय सांगतात?
मित्रांनो, तुम्हाला जर मच्छी खायची इच्छा झाली, आवड झाली तर आवर्जून आपल्या हॉटेल भोईराजवर मच्छी खाण्यासाठी यायचंय. तुम्हाला तर माहिती आहे, मासे आम्ही धरतो, आम्ही विकतो आणि आम्हीच बनवतो. तुम्हाला जर अशी ताजी आणि एकदम फ्रेश मच्छी जर खायची असेल तर फक्त आपल्या हॉटेल भोईराजला एकदा का होईना आवश्यक जे काट्यासाठी मासे खात नाहीत तर त्यांना आपण असं केलं, आपल्या हॉटेलवर प्रत्येक मच्छी आपण मोठ्याली वापरतो, जेणेकरून त्या माणसाचा समजा काटा बिटा काय निघला नाही पाहिजे, आणि निघला तरी पण थोडाफार प्रत्येक मच्छीला काटा असतोच, पण एवढा नाही निघला पाहिजे.
हा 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 हा, बर
ह्या हिशोबाने आपण हॉटेलवर मच्छी ठेवतो.
बर, त्या मच्छीचं हा बर, काय नाव आहे त्या मासे?
तर कमीत कमी काट्यावले मच्छी ठेवतो आपण, असं काय नाही जास्त काट्यावले ठेवत नाही. आपल्या मच्छीचं बिना काट्यावली मच्छी तर चिलापी चिलापी, आणि त्याच्या जर समजा वरी खायची अशी वामट आहे, मरळ आहे, मोठ्याले 5-5 किलोचे कतले आहेत, 5-5 10-10 किलोचे मोठ्याले मासे, त्याच्यात काटा कमी असतो.
बर, हा हा, बर, आपली स्पेशल थाळी कोणती की लोक जास्त आवडीने खातात?
हा, स्पेशल थाळी फक्त 160 रुपयाला येते, तेव्हा का ही थाळी चिलापी थाळी.
हा, काय नाव आहे इथं? चिलापी थाळी.
हा, स्पेशल ही कमसे कम चिलापी नाही म्हणलं ना 200-225 किलोची ही मच्छी जाते आणि इतर मच्छी 70-80 किलो जाते.
बर, ही स्पेशल आहे. हा, असं आहे का?
तर मित्रांनो, यांच्या हॉटेलची जी थाळी आहे तर ही चिलापी थाळी तुम्ही पहा. चिलापी थाळीमध्ये तुम्हाला असे दोन माशाचे कट भेटतात. इथं पाहिलं तर दोन माशाचे पीस आणि प्लेट भरून शर्वा. आणि यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर तुम्हाला दोन बाजरीच्या भाकरी मस्त कडक मध्ये, जे की आपल्या घरी आपल्याला बाजरीच्या भाकरी भेटतात तशाच बाजरीच्या भाकरी. आणि इथं एक वाटी राईस आहे, कांदा लिंबू तर कंटिन्यू. तर काय सांगता सर की तुम्ही आता हॉटेल टाकलं, या हॉटेलच्या आधीची परिस्थिती आणि आताची परिस्थिती यामध्ये काय बदल वाटतो का?
हा, नाही नाही, आमच्या अगोदरची परिस्थिती अशी बेकार होती.
हा,
तुम्ही म्हणता ना काय पण मित्रांनो, अक्षरशः सुरुवातीला ज्यावेळेस आम्ही आपल्या हॉटेल नव्हतं त्या टायमाला आम्हाला रिक्षा सुद्धा लोक घेत नव्हते.
हा, असं आहे का?
हा, कारण की कसं कपड्याचा वास यायचा ना आमच्या अंगाचा.
हा, मासे वगैरे पकडले.
हा, तर त्यावेळेस रिक्षा सुद्धा आम्हाला लोक घेत नव्हते.
हा, हो. आणि आता?
आणि आता काय ते हाय म्हणत आपल्यापेक्षा एक मोठी गाडी, समजा 2-3 मोटरसायकल, सगळं व्यवस्थित चालू.
हा हा, आता बाहेर बघितलं की जे लोक जेवायला येतात तर तुमच्यासोबत सेल्फी वगैरे रील्स वगैरे बनवतात, काय सांगतात, काय काय वाटतं तुम्हाला?
हो, हा, हे खूप छान वाटतं मला, खूप भारी वाटतं.
जे रीलची संकल्पना कशी सुचली तुम्हाला? कारण कसं आहे की तुमचा या आधी कुठे युट्यूबवर व्हिडिओ आपण पाहिला नाही, रीलच्या माध्यमातून, तर रील्स काय?
हा, नाही, व्हिडिओ काढायचा पहिल्यापासूनच छंद होता मला.
हा
पण हे समजा सोशल मीडियावर कसं आपण एकमेकांचं बघून दुसऱ्यांचं हॉटेलचं बघून पण मी काढू शकतो, असं नाही म्हणणार की मी सुरुवात केली, दुसऱ्यांचं बघूनच मी पण हळूहळू हळूहळू सोशल मीडियावर आलो.
हा, बर. हो, तर आपण या थाळीची टेस्ट पाहूया.
तर.
चला मित्रांनो, आता आपण चिलापी थाळी घेतलेली आहे आणि चिलापी थाळीमध्ये तुम्ही पाहिलं दोन चिलापीचे पीस आहेत आणि मस्त पूर्ण प्लेट भरून आपल्याला रस्सा दिसतोय. तर आता आपण टेस्ट करूया. मस्त सुरुवातीला लिंबू पिळूया आणि ह्याचा जो अप्रतिम असा रस्सा आहे तर ह्याचा जो सुगंध आहे सध्या म्हणजे पूर्ण हॉटेलमध्ये घुमतोय. तर मला सध्या दम निघत नाही मित्रांनो, आपण टेस्ट करूया पहिली या शर्व्याची. अप्रतिम चव आहे मित्रांनो, झणझणीत रस्सा आहे. ज्याला झणझणीत खायला आवडतं तर त्यांनी या हॉटेल भोईराजला नक्कीच व्हिजिट करा आणि या हॉटेल भोईराजची जी मच्छी थाळी आहे ती मच्छी थाळी टेस्ट करा. तर चला मित्रांनो, थांबूया इथंच. आता आपण बऱ्याच वेळ झाला शूट करतोय, भूक लागलेली आहे. आता आपण जेवण करू. टेस्ट वगैरे बघितली तुम्ही, या हॉटेलची संपूर्ण हकीकत ऐकली कसं आहे काय. आणि हे हॉटेल जर तुम्हाला जर या हॉटेलला यायचं असेल तर हे हॉटेलचा पत्ता आहे बीड परळी रोड वरती ओपळी फाटा आहे, ओपळी फाट्याच्या लगतच हे हॉटेल आहे. तर नक्कीच व्हिजिट करा आणि हॉटेल भोईराज कसं वाटलं एक कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल जाता जाता चॅनल सबस्क्राईब करा. चला जवळ घ्या. मस्त मस्त, एकदम जबरदस्त. ओके.
ग्राहक आहेत जे की मच्छी खाण्यासाठी आलेले आहेत, आपण त्यांना विचारूया की त्यांनी काय घेतलंय आणि काय खासियत आहे एवढी हॉटेलची की ते एवढी गर्दी आहे. तर सर, आम्हाला सांगा की तुम्ही काय घेतलंय?
आम्ही घेतलंय मच्छी रोस्ट. मच्छी रोस्टची क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर आहे.
बर, कुठून आलात आपण?
आम्ही हिवरापाडून आलो.
हिवरापाडी. बरं, याआधी तुम्ही दुसऱ्या हॉटेलमध्ये आणि या हॉटेलमध्ये काय फरक आहे?
ह्या हॉटेलमध्ये स्पेशल आम्ही मच्छी खाण्यासाठी येतोय. असली मच्छी कुठेच भेटत नाही, कुठंच नाही.
कुठेच भेटत नाही. बर.
यावाच लागतंय हॉटेल भोईराजला.
बर, तर आपण कुठून आलात?
हिवरापाडी.
बर, सर आपण?
आम्ही हिवरापाडीहून स्पेशल रोस्ट खाण्यासाठी आलेलो होतं आणि पाठीमागे बी आलतो 2-3 वेळेस.
हा. हा
तिथं एक नंबर झिंगा क्वालिटी आहे, अशी कुठंच नाही हा.
हा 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 बर बर
अशी अशी क्वालिटी कुठंच नाही आहे जेवणाची. त्यासोबत रोस्ट असेल किंवा झिंगा असेल किंवा इतर काही, एक नंबर हॉटेल आहे.
बर बर
एकदा भेट द्यायला पाहिजे आवर्जून हॉटेलला.
बर. सध्या महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहिलं, बऱ्याच हॉटेलमध्ये ढवारा ट्रेंड चालू आहे, जे की बोकडाचं मटण असतं.
हा हा,
तर त्या मटणामध्ये आणि मच्छीमध्ये काय डिफरन्स आहे की तुम्हाला मच्छी आवडते?
नाही नाही, ऐका ना, हीच आहे, ह्याची जागा ढवारा घेऊ शकत नाही.
हा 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 हा
हा, मच्छीची जागा ढवारा कवाच घेऊ शकत नाही.
बर बर बर.
एक नंबर क्वालिटी आहे मच्छीची, काय विषय नाही त्याचा.
मच्छीमध्ये सगळ्यात भारी क्वालिटीची मच्छी तुम्हाला कुठली आवडते?
हे चिलाप मच्छी, चिलाप मच्छी एक नंबर आहे चिलाप मच्छी, त्यात काय विषयच नाही, काटा नाही, काय नाही, काय नाही, एक नंबर खायला मच्छी.
चिलाप मच्छी. बर बर बर.
होय.
तर तुमचा किती जणांचा ग्रुप आलेला आहे?
आमचा 7 जणांचा ग्रुप आहे.
7 जणांचा ग्रुप.
हा,
किती वेळ आहे तुमची या हॉटेलला यायची?
एक 4 ते 5 वेळेस आलेलो होतो आम्ही इथं.
4-5 वेळा.
हा, एक वेळेस हा ग्राहकाला सांगेल की तुम्ही एक वेळेस 100% इथं जेवायला यायचं.
काय सांगतान ग्राहकांना, काय सांगतान? हा
हा, हॉटेल भोईराज.
बर
हा, क्वालिटी पाहिजे असेल तर भुईराजला द्यायचं.
बर बर.
होय.
सगळेजण एकदा, सगळेजण काय सांगतान?
यावाच लागतंय हॉटेल
चाल.
मी मच्छी खाण्यासाठी बऱ्याच ठिकाणी गेलो, पण जी अशी चव आहे, हे रस्सा, हा, ही क्वालिटी बऱ्याच ठिकाणी गेलो, अशी भेटलीच नाही. मच्छी म्हणलं की फक्त आणि फक्त नाव एकच दिमागात येतं, हॉटेल भोईराज, एकच नंबर. आज समजा काम वगैरे सोडून आम्ही समजा 6 जण आलो स्पेशल मच्छी खाण्यासाठी, आणि थाळी जी मागवली ती ती चिलापेची मिळाले, तुम्ही पण नक्की भेट द्या. नाद खुळा.
मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे, मासे आम्ही धरतो, आम्ही विकतो आणि आम्हीच बनवतो. तुम्हाला जर अशी ताजी आणि एकदम फ्रेश मच्छी खायची म्हणल्यावर आपल्या हॉटेल भोईराजला भेट द्यावं लागते. आपल्या हॉटेल पाशी मच्छी भेटणार आहे. कतला आहे, चिलापी आहे, मरळ आहे, वामट आहे, कोळंबी आहे, अजून इतर प्रकारचे बरेच मच्छी खायला भेटतील. तर एक वेळेस अवश्य आपल्या हॉटेलला भेट द्या. आपल्या हॉटेलचा पत्ता आहे बीड परळी हायवे, उपळी फाटा.